नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत खेकडा भजी बनवणार आहोत, म्हणजेच कांदा भजी. अगदी बाहेर हॉटेल किंवा रोड साईड स्टॉलवर मिळतात तशीच ही कुरकुरीत आणि परफेक्ट तयार होतात. भजी बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने लांब कापून घेतलेले आहेत. आता या कांद्यामध्ये सर्वात अगोदर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्याचसोबत 1 चमचा आपल्याला ओवा हातावर कुस्करून घालायचा आहे, म्हणजे याची टेस्ट अजून छान येते. ओवा मात्र जरूर घाला, त्यामुळेच भज्यांना चव छान येते. त्याचसोबत यामध्ये आपण 1 चमचाभर जिरं घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचसोबत यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. मी 1 ते 1.25 चमचा लाल तिखट घालून घेते. हे माझं घरचंच लाल तिखट आहे. तुम्ही यामध्ये मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आणि 1-2 मिरच्या मी बारीक चिरून घालत आहे. तुम्ही फक्त मिरचीचा वापर केला तरी देखील चालेल. आता यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं आपण मस्त असं एकजीव करून घेऊयात. हे आपल्याला अशा पद्धतीने हाताने दाबून दाबून मिक्स करायचं आहे, त्यामुळे कांद्याला थोडंसं पाणी सुटेल आणि या पाण्यामध्येच आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही. हे पहा, कांदा थोडा ओलसर झालेला आहे. आता यावर आपण एक 2-3 मिनटं झाकण ठेवून देऊयात. फक्त 2-3 मिनटंच ठेवायचं आहे. हे पहा, 1-2 मिनटं झालेली आहेत. याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण भजी कुरकुरीत होण्यासाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊयात, त्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. आता इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे, त्यामधलं थोडं घालून घेते. यामध्ये आपल्याला गरजेनुसारच बेसन घालायचं आहे. जर हे थोडंसं ओलसर वाटत असेल मिक्स केल्यानंतर तर अजून थोडं आपण बेसन घालून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला सुटलेल्या पाण्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. अजिबात वरून वेगळं पाणी घालायचं नाही. हे थोडं पातळच वाटत आहे, यामध्ये अजून थोडं पीठ घालावं लागणार आहे. मी थोडंसं पीठ घालून घेते. अगदी मोकळं मोकळं आणि घट्टसर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ घालून मी हे मिक्स करून घेते. हे पहा, जास्त पीठ घालू नका, थोडं थोडं पीठ घालून हे मिक्स करून घ्या, कारण जास्तसुद्धा पीठ आपल्याला वापरायचं नाही.
कोरडं कोरडं कांदा दिसेल असं हे पीठ करून घ्यायचं आहे, त्यामुळेच भजी बाहेरसारखी कुरकुरीत अशी तयार होतात. ह्या पिठामध्ये जर कांद्यापेक्षा जास्त पिठाचा वापर केलात किंवा मग जास्त पातळ ठेवलं तर भजी कुरकुरीत होणार नाहीत. मी दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी कोरडं कोरडंच आहे, वरून पाणीसुद्धा घातलं नाही आणि कांद्यामध्येच मी हे मिक्स करून घेते. हे पहा, इतपत आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तेलामध्ये भजी सोडू शकतो. मस्त कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. आता आपण भजी तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडक गरम करायचं नाही. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये आपण भजी सोडून घेऊयात. अशी सुट्टी सुट्टी आपल्याला भजी सोडायची आहेत, जास्त दाबून आपल्याला भजी सोडायची नाहीत. अलगद पीठ हातामध्ये घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे, बिलकुल दाब न देता. त्यामुळेच भजी मस्त केकड्यासारखी आणि कुरकुरीत अशी तयार होतात. आणि ही भजी तळता वेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही जास्त हाय फ्लेमवरती ही भजी तळून घेतली तर वरून काळी होतील आणि आतमधून तशीच कच्ची राहतील. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरती म्हणजेच फ्लेम ॲडजस्ट करत करतच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, त्यामुळे ही कुरकुरीत अशी तयार होतील. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर मस्त एकसारखी अशी अलटून पलटून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तळल्यानंतर ही थोडी हलकी होतात. हे पहा, ही भजी तळून झालेली आहेत. आता आपण काढून घेऊयात. मस्त या रंगावर आलीत की आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि बाकीची सगळी भजी याचप्रमाणे आपण तळून घेऊयात. परफेक्ट अगदी बाहेर मिळतात तशीच ही भजी चवीला लागतात आणि कुरकुरीत तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. माझी ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.